एक मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भात. क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी करण्यात आले. त्यांना कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता आहे. नाशिक पोलीस अटक वॉरंट घेऊन आजच मुंबईत येण्याची शक्यता आहे. कोकाटेंना सध्या लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं, त्यामुळे कोकाटे रुग्णालयात असल्याचा दावा त्यांच्या वकिलांनी केला होता. मात्र कायद्यापुढे कोणीही मोठं नाही असं म्हणत न्यायालयानं कोकाटेंना दणका दिलाय. सध्या कोकाटेंनी उच्च न्यायालयात जामिनासाठी याचिका दाखल केली आहे. उच्च न्यायालयात स्टे मिळाल्यास कोकाटेंची आमदारकी राहणार असल्याचं घटनातज्ज्ञ उल्हास बापट यांनी सांगितलंय. कोर्ट निकालाची प्रत आल्यानंतर पुढील निर्णय घेऊ अशी माहिती कोकाटे प्रकरणात विधिमंडळ सचिवालयानं दिलेली आहे. दरम्यान नाशिक शहरातील उच्चभ्रू परिसरात माणिकराव कोकाटे यांनी तीस वर्षांपूर्वी अल्प उत्पन्न गटातून सदनिका मिळवली होती. स्वतःसह भाऊ विजय कोकाटे, पोपट सोनवणे आणि प्रशांत गोवर्धने या चार जणांनी कॅनडा कॉर्नर भागात निर्माण व्ह्यू अपार्टमेंटमध्ये मुख्यमंत्री कोट्यातून अल्प उत्पन्न गटासाठीच्या सदनिका प्राप्त केल्या होत्या. यानंतर तत्कालीन दिवंगत राज्यमंत्री तुकाराम दिघोळे यांच्या तक्रारीवरून जिल्हा प्रशासनानं सदनिका वाटपाची चौकशी केली होती. या प्रकरणात नाशिक न्यायालयानं माणिकराव कोकाटे यांच्यासह त्यांच्या भावाला प्रत्येकी दोन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजारांचा दंड अशी शिक्षा सुनावली आहे.